जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. नाम घेता उठा उठी, होय संसारासी तुटी. ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. नामा परते साधन नाही, जरी तू करसी आणिक काही. ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. हाकारोनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा संतपर चार चरणाचा अभंग. आणि या अभंगामध्ये जगद्गुरु असं म्हणतायत की नाम घेता उठा उठी, होय संसारासी तुटी. नाम घेता उठा उठी, उठा उठी म्हणजे विचार न करता, कोणताही विचार न करता, घेऊ की नको घेऊ, काय होईल काय नाही होईल, उठा उठी. उठा उठी म्हणजे कधीही केव्हाही कसंही. म्हणून तुकोबाराय म्हणतात नाम घेता उठा उठी, होय संसारासी तुटी. संसाराची नाही, संसारासी. आता इथे संसारासी हा शब्दाचा जर आपण अर्थ पाहिला तर तुकोबारायांच्याच शब्दात जर म्हणायचं झालं तर की हे मूळ जे कारण आहे, जन्माला येण्याचं मूळ कारण काय आहे, तर हे शरीर आहे. आणि शरीरामुळे आपण सर्व दुःखांचा उपभोग घेत असतो. आणि म्हणून इथे संसारासी असं म्हणताना जर आपण शरीर ह्या शब्दाचा वापर केला तर असं आहे की नाम घेता उठा उठी होय संसारासी, म्हणजे ह्या शरीराशी लक्षात घ्या. आता शरीराशी का, तर तुकोबाराय आणखीन एका अभंगामध्ये असं म्हणतायत की पंढरीसी जारे आल्यानो संसारा. मग संसारा म्हणजे काय, तर संसार म्हणजे ह्या संसारात नव्हे, जो आपण प्रपंच करतो तो नव्हे, संसार म्हणजे शरीर. ह्या शरीराला आपण आल्यानंतर, ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर त्या भगवंताकडे पंढरीला जाणं गरजेचं आहे. किंवा जर आपण दुसरा एक अभंगाचा जर विचार केला, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार दुःख मूळ म्हणजे दुःख मुळाचं काय, संसार कशामुळे, ते शरीरामुळे का, तर ह्याच शरीराने आपण असं आपल्याला असं वाटतं की आपल्याला सुख व्हावं आणि ते सुख आपल्याला इंद्रियाकरवी व्हावं, पण त्या इंद्रियांना जे मिळत असणारं जे सुख आहे ते विषयाकरवी असल्यामुळे आपण दुःखाला कारणीभूत होतो. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की जर उठाउठी त्या भगवंताचं नामचिंतन केलं तर ह्या संसाराशी म्हणजे ह्या शरीराच्या दुःखापासून होणाऱ्या दुःखापासून आपण वेगळे होऊ, संसारासी तुटी. आणि एवढंच नव्हे तर दुसऱ्या चरणामध्ये दुसरा मोठा लाभ जो होणार आहे तो तुकोबाराय असं म्हणतात की ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. म्हणजे ह्या नामस्मरणाचा काय मोठा लाभ आहे, तर त्या भगवंताच्या ठिकाणी कायमस्वरूपी त्याच्या चरणाशी आपण लीन होऊ, हा सगळ्यात मोठा लाभ आहे. ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. आणि तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय ठामपणे म्हणतात की नामा परते साधन नाही जे तू करीसी आणिक काही. की बाबा रे, नामापेक्षा दुसरं काहीही साधन नाही. तू इतर दुसरी किती कोणतीही साधनं कर, भगवंत प्राप्तीची वेगवेगळी साधनं कर, पण त्या साधनं केल्याने तुला भगवंताची प्राप्ती होईलच असं नाही.
कारण वेगवेगळ्या युगांमध्ये वेगवेगळी साधनं होती. जर आपण पाहिलं सत्ययुगामध्ये त्यावेळेला भगवंत प्राप्तीचं साधन काय होतं तर ध्यान करणं, भगवंताचं ध्यान करणं. त्यावेळेला त्याप्रमाणे आयुष्यमान होतं आणि म्हणून ऋषीमुनी साधनं करत होते, ध्यान साधना करत होते आणि त्या भगवंताला प्राप्त करून घेण्याचा प्रयास करत असत. त्याच्यानंतर जर आपण कृतयुगामध्ये जर आपण पाहिलं, त्रेतायुगामध्ये, तर त्रेतायुगामध्ये वेगवेगळे यज्ञ याग करावे लागत असत. त्या यज्ञ याग केल्याने भगवंताची प्राप्ती होत होती. आणि द्वापार युगामध्ये जर आपण पाहिलं तर द्वापार युगामध्ये भगवंताची पूजा अर्चा हे करून त्याची प्राप्ती होत होती. आणि मग आत्ता आपण कुठे आहोत तर कलियुगामध्ये आहोत. मग कलियुगामध्ये काय आहे तर नामस्मरण. म्हणून असं म्हटलेलं आहे की कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी. म्हणजे या कलियुगामध्ये श्रेष्ठ काय आहे तर ते कीर्तन भक्ती आहे. कीर्तन म्हणजे नामसंकीर्तन, त्या भगवंताचं गुण गाणं, त्या भगवंताची कीर्ती वाखाणणं. नामस कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. आणि म्हणून हे ह्याच्यापेक्षा दुसरं काही साधन नाही आहे. नामापरते साधन नाही, नामापेक्षा दुसरं साधन नाही असं ठामपणे तुकोबाराय सांगतात. तू आणखीन काहीही कर भगवंताच्या प्राप्तीसाठी, त्याचा काहीही उपयोग नाही, पण त्या भगवंताचं नामचिंतन केलंस तर सर तुला तो भगवंत प्राप्त होईलच. आणि म्हणून शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, हाकारोनी सांगे तुका नाम घेता राहू नका. इथे तुकोबाराय म्हणतात <clears throat> की सामान्य साधकाला, सामान्य भक्ताला की त्यांना म्हणायचं आहे की ते कळकळीची विनंती करतायत इथे की कृपा करून भक्तानो किंवा साधकानो तुम्ही या हरिनामाचा आश्रय घ्या, ह्या भगवंताच्या नामाचा आश्रय घ्या. जर तुम्ही या भगवंताच्या नामाचा आश्रय घेतलात तर हा भवसागरच फक्त तरून जाल एवढं नव्हे, तर त्या भगवंताच्या चरणी कायम स्वरूपी तुम्हाला स्थान मिळेल. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.